काय पहिल्या भावना आहेत?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी या राज्यामध्ये एक क्रांतिकारी निर्णय घेतला की आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीला आपण काहीतरी मदतीचा हात दिला पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे, या भावनेतून ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी आणली. आज राज्यामध्ये एक कोटी पस्तीस लाख महिलांना काल सतरा तारखेला त्यांच्या खात्यावरती तीन तीन हजार रुपये जुलै आणि ऑगस्टचे त्या ठिकाणी पैसे त्यांना मिळाले. त्याचा आनंद सर्व माझ्या बहिणींना त्या ठिकाणी होता. आणि माझ्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं झालं तर माझ्या डेप्टी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, सर्व विभागाचे अधिकारी असतील, या सर्वांनी मी त्यांना सूचना दिल्या होत्या की जास्तीत जास्त माझ्या मतदारसंघातील माझ्या लाडक्या बहिणीचे फॉर्म कसे पात्र होतील, लाभ कसा त्यांना त्या ठिकाणी भेटेल, असा माझा त्या ठिकाणचा सूचना त्या ठिकाणी होती. आणि म्हणून त्या सूचनेचं त्यांनी पालन करून अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि म्हणून त्यांचाही गुणगौरव झाला पाहिजे, त्यांचाही सत्कार झाला पाहिजे, त्यानिमित्तानं आजचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. आणि तुम्ही आज पाहता की हजारो माझ्या लाडक्या बहिणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. उद्या राखी पौर्णिमा आहे आणि म्हणून माझ्या बहिणीसोबत आपण स्नेहभोजन करावं, त्यांच्याकडून राखी बांधून घ्यावी आणि ओवाळणी म्हणून त्यांना काहीतरी भेट त्या ठिकाणी दिली पाहिजे, ह्या भावनेनं परवाला उदगीरलाही मोठा कार्यक्रम झाला आणि आज जळकोटलाही त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. माझ्या बहिणी अतिशय खुश आहेत, या महायुतीच्या सरकारवर खुश आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्यावर खुश आहेत, दोन उपमुख्यमंत्र्यावर खुश आहेत. आणि मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या परत एकदा माझ्या बहिणीवाला मी सांगू इच्छितो की हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज जरी त्यांना महिन्याला एक हजार पाचशे आणि वर्षाला अठरा हजार रुपये मिळत आहेत, तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्यांनी जर आम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी आम्हाला देत आहेत, आम्हाला देणार आहे त्याची खात्री आहे. आणि आम्ही येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्याची रक्कम माननीय मुख्यमंत्र्याच्या सूचनेनुसार त्याची रक्कमसुद्धा आम्ही दुप्पट केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द, हा विश्वाससुद्धा आपल्या चॅनलच्या मार्फत मी त्या बहिणीवाला त्या ठिकाणी देतो.
बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, पण त्या महिलांना एक अडचणी येतात की बँकेमध्ये त्यांचं सेव्हिंग नसते, काही बँका पैसे कटून घेत आहेत, त्यांना तीन हजार रुपये असे उचलता येत नाहीत. काय सांगा?
नाही, मला तर कुणाची आत्तापर्यंत अडचण तशी आलेली मला त्या ठिकाणी कुणी तक्रार केलेली नाही. तरी पण आपल्याला जर कुणाची तक्रार आली असेल तर मी डायरेक्ट आता जिल्हाधिकारी महोदयांशी मी त्या ठिकाणी बोलेन, लीड बँकेच्या मॅनेजरशी त्या ठिकाणी बोलेन आणि ह्या जे पैसे आहेत त्या माझ्या बहिणीला अडचणीकरता त्या ठिकाणी राज्य शासनाने आणि महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी दिलेली आहे आणि म्हणून त्यांना कुठलीही अडचण येणार नाही याचीसुद्धा दक्षता एक लोकप्रतिनिधी म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी घेतो.
बऱ्याच महिलांचं झिरो बँक बॅलन्सवर खाते उघडलेले आहेत, त्यामुळं त्यातले एक हजार रुपये सेव्हिंग डिपॉझिट म्हणून बँकवाले जमा ठेवून दोन हजार रुपये देत आहेत. या संदर्भात काय?
नाही, बँकवाले काय करतायत आतापर्यंत माझ्या कानावर काही आलं नाही. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी तुमचे तुमच्याकडे जर कुणाच्या तक्रारी आल्या असतील तर त्या लेखी तक्रारी जर आल्या असतील तर किंवा तोंडी आल्या असतील तर मला स्पेसिफिक त्या ठिकाणी सांगा. मी तात्काळ जिल्हाधिकारी महोदय आणि लीड बँकेचे मॅनेजरला त्या ठिकाणी मी सूचना देईन. अशा कुणावरही अन्याय होणार नाही आणि बँक जर कुणी अडवणूक जर असं करत असेल तर हे राज्य शासन आहे आणि हे महायुतीचं सरकार आहे, हे जनतेचं सरकार आहे, हे सर्वसामान्याचं सरकार आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.